नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण महेश भाऊ इथले प्रगतशील शेतकरी आहे लांजीचे, आज आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे मोहन वंडर शरबती गव्हाचा प्लॉट पाहण्यासाठी. खूप छान प्लॉट आहे. आपण प्रत्यक्ष त्यांनाच विचारू महेश भाऊला. नमस्कार महेश भाऊ,
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा महेश भाऊ.
माझं नाव महेश कारभारी भवार, मुक्काम लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
जिल्हा औरंगाबाद येतो. आपला मोबाईल नंबर महेश भाऊ?
9527064815.
अच्छा, तर हा जो गहू पेरताय हा किती वर्षापासून पेरताय म्हणून?
आपल्याला 7 वर्ष झाले.
7 वर्ष. 7 वर्षापासून तुम्ही मोहन वंडर पेरताय, बरोबर.
हो.
का बरं पेरता महेश भाऊ 7 वर्षापासून मोहन वंडर्स तुम्ही?
याचं असं आहे, गव्हाचं हा खाण्यासाठी महत्त्वाचा, म्हणजे खाण्यासाठी चांगला आहे.
खाण्यासाठी चांगला आहे.
हा शरबती गहू आहे.
हां हां
जसं आपण राशनचा तांदूळ आणि बासमती तांदूळ खातो ना, तशातला प्रकार आहे हा.
हां,
खाण्यासाठी याची पोळी खूप चांगली आहे. तुम्ही 2 दिवस जरी पोळी ठेवली तरी कडक होणार नाही, नंबर 1.
अच्छा, हां
आणि नंबर 2 हा आहे ना, याची उंची महत्त्वाची, म्हणजे शेतकऱ्याला जे पाहिजे ना, निसर्गाचं कसं आहे, कधी पाऊस येतो, कधी वारं सुटतं आणि नेमकं पाणी देण्याच्या टायमिंगलाच वारं सुटतं.
हां हां हां, अच्छा
त्यावेळेस काय होतं, गहू पूर्ण पडते पाणी सुटल्याच्या नंतर.
अच्छा, हां,
तसं याची ना हाईट आहे ना फक्त 1.5 फुटापर्यंत आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे हा पडत नाही.
1.5 ते 2 फुटाच्या खालीच आहे जवळपास, पडतच नाही. आमचा प्लॉट पडलेलाच नाही आता.
अच्छा, महेश भाऊनं खूप छान सांगितलं की हा राशनच्या तांदूळ आणि बासमती तांदूळामध्ये जसा फरक आहे तसाच बाकीच्या गावामध्ये आणि मोहन वंडरमध्ये फरक आहे. हा गहू खाण्यासाठी खूप चांगला आहे. 2 दिवस जरी पोळी ठेवली तर याची 2 दिवसही पोळी कडक होत नाही असं महेश भाऊचं म्हणणं आहे. आणि याची हाईट बी 1.5 ते 2 फुटापर्यंत आहे. त्याच्यामुळे वातावरण जरी खराब झालं, पाणी जास्त झालं, कमी झालं, वादळ आलं तरी बी हा पडत नाही असं महेश भाऊचं म्हणणं आहे. आणि महेश भाऊ, हा उत्पन्नाला कसा आहे?
उत्पन्नाला जवळपास 20-22 क्विंटल एकरी व्हायला पाहिजे तो, आणि होतोच तो.
एकरी 20-22 क्विंटल होतो बा एकंदरीत.
हा, याचे फुटवे पण चांगले आहे ना.
हां बरोबर. याच्या फुटवे चांगले, महत्त्वाचं उत्पन्न का चांगलं येतं तर फुटवे चांगले. तर एखादं महेश भाऊ सांगा याला फुटवे किती आहे?
आता याच्यामध्ये 12 फुटवे.
याच्यामध्ये 12 फुटवे दाखवावर मोजून.
हा,
एका दाण्याला 12 फुटवे आलेले आहे महेश भाऊचं.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. एका दाण्याला 12 फुटवे, 12 फुट.
एका दाण्याला 12 फुटवे आले, त्याच्यामुळे उत्पन्न चांगलं आहे. इथं महेश भाऊचे वडील आहे, त्यांनी एक झाड उपटलेलं आहे. काय वाटतं काका तुम्हाला
हा, याच्यात थोडी जास्त वाटले मला.
याच्यात म्हणजे 12पेक्षा जास्त वाटले?
हा, याच्यात जवळ 15 फुटवे.
हा, किती त्याच्यामध्ये? याच्यामध्ये 15 फुटवे आहे. अरे वा. हा ब्रेड कंपन्यावाला आहे, जसं डिलक्स ब्रेड झाले, बाकीच्या कंपन्यावाल्याला याची खूप डिमांड आहे. तर हा एवढा महेश भाऊचा एक जबरदस्त प्लॉट आहे. आणि शेतकऱ्याला महेश भाऊचं शेवटचं एक म्हणणं आहे, काय म्हणता ऐका ते महेश भाऊ.
कसं आहे, आता आपण सगळे शेतकरी दुसऱ्यासाठीच करतोय सगळं.
बरोबर आहे.
राहिलेलं आपण जेवढं लागेल तेवढं ठेवतो, बाकीचं विकतो.
हां हां,
पण मग माझं म्हणणं असं आहे, पेरताना मोहन वंडरच पेरा, घरी चांगलं खा आणि दुसऱ्याला चांगलं खाऊ घालू ना.
क्या बात आहे.
बाहेर विकायचं ना आपल्याला, जाऊन द्या पुढच्याला बी नरम पोळी खाऊ घालायची.
हां हां,
आणि आपण घरी चांगलंच खाऊ ना मोहन वंडर, कशाला उगाच बोगस खायचं.
महेश भाऊ <laughs> महेश भाऊन खूप छान संदेश दिला का आपण लोकांसाठी तर खूप चांगलं करतो, पण आपण आपल्या स्वतःसाठी घरी चांगली पोळी खाऊ आणि इतरांनाही चांगली पोळी देऊ बा. असंच ना?
कसं आहे, आपला देश शेतीप्रधान आहे ना, हे की नाही?
आपला देश शेतीप्रधान देश आहे, बरोबर आहे ना हो?
एक तर थोडं आयुष्य कमी झालेलं आहे, थोडंच आयुष्य आहे, त्याच्यापेक्षा मग चांगलंच खायचं ना.
केमिकलचं खाण्यापेक्षा हे खाण्यापेक्षा चांगलं खायचं, सरबतीच खायचं.
हा, असं सरबतीच खायचं. हा,
आणि या गावावर विशेष म्हणजे महेश भाऊने एकही स्प्रे केलेला नाही, केमिकलचा स्प्रे जे केलंय हा सेंद्रिय पद्धतीनेच गहू आणलेला आहे. चालेल, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार काका, नमस्कार.